नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज आलोय आपण रायगड जिल्ह्यात असलेल्या उरण तालुक्यातील चिरनेर गावात, जे पनवेलपासून 22 किलोमीटर तर उरणपासून 16 किलोमीटर असलेले एक निसर्गरम्य असे हे ठिकाण. चिरनेर गावातील महागणपतीची स्थापना नानासाहेब पेशवे यांच्या कारकिर्दीत झाली. त्यांचे सुभेदार रामजी महादेव फडके हे पेशव्यांप्रमाणेच गणेश भक्त होते. सुभेदार रामजी फडके यांना चिरनेर गावच्या महागणपतीने दृष्टांत दिला की मी तळ्यात उपडा पडलो आहे, वर काढून माझी प्राणप्रतिष्ठा करा. तळ्यात मूर्तीची शोधाशोध सुरू झाली व तळ्यात मूर्ती सापडली व पेशव्यांनी एक भव्य मंदिर बांधून त्या मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. 17 बाय 17च्या या मंदिरात पूर्वाभिमुख 12 बाय 12 फूट मुख्य गाभारा आहे आणि त्या गाभाऱ्यात गणराज विराजमान आहे. 1930 साली देशभरात जंगल सत्याग्रह पुकारला गेला. 25 सप्टेंबर 1930 रोजी ब्रिटिशांच्या हुकमावरून पोलिसांनी गोळीबार केला. या गोळीबारात गावातील काही लोक शहीद झाले. त्यांचे स्मारक आपल्याला मंदिराच्या बाहेर पाहायला मिळते. सत्याग्रहाच्या वेळेस बालाराम ठाकूर यांच्यावर झाडलेल्या गोळीचा नेम चुकला आणि गोळी मंदिराच्या सभामंडपात असलेल्या गजाला लागली आणि त्या गोळीची खूण अजूनही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. गणपती मंदिराच्या बाजूलाच महादेवाचं देखील एक सुंदर मंदिर आहे. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, नक्की पहा. मित्रांनो, आपल्याला हे ठिकाण कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या ठिकाणाला नक्की भेट द्या. जय श्रीराम.